सगळ्या देशाचं लक्ष लागून राहिलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघाचं मतदान पार पडलेलं असून यावेळेस बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये 59.50% इतकं मतदान झालं. 2019ला बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये 61.54% मतदान झालं होतं. त्यामुळे यावेळेस मागच्या वेळेपेक्षा 2% मतदान कमी झालं. 2% कमी झालेलं मतदान कोणाच्या फायद्याचं ठरणार आहे आणि कोणाला तोटा होणार आहे हे बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. यंदा बारामतीच्या निवडणुकांमध्ये पवार कुटुंबांच्या वादापासून ते भाजप नेत्यांचे वादग्रस्त विधानापर्यंत अनेक मुद्दे गाजले. त्या बारामतीत आता मतदानानंतर कोणाचं पारडं जड आहे समजून घेऊयात पुढच्या काही मिनिटांमध्ये. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आमचं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा. बारामती लोकसभा मतदारसंघासाठी मतदान पार पडलं, त्यानंतर प्रशासनाकडून मतदानाची टक्केवारी जाहीर करण्यात आली. जी टक्केवारी प्रशासनाकडून जाहीर करण्यात आली त्यानुसार बारामतीत 59% मतदान झाले. मतदानानंतर जेव्हा बारामती लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला जातो तेव्हा अशा काही गोष्टी सोबत आहेत ज्यामुळे सुप्रिया सुळे यांचं पारडं जड असल्याची जनतेमध्ये चर्चा आहे. असे कोणते मुद्दे आहेत ज्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे यांचं पारडं जड मानलं जाऊ लागले, जाणून घेऊयात. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचारादरम्यान चंद्रकांत पाटील यांनी बारामतीत बैठक घेतली होती आणि या बैठकीनंतर शरद पवार यांना बारामतीतून संपवणार असं चंद्रकांत पाटील यांच्या नेहमीच्या आवेशपूर्ण आविर्भावात बोलले होते. चंद्रकांत पाटील यांच्या या विधानाची तीव्र प्रतिक्रिया बारामती मतदारसंघामध्ये उमटली होती आणि बारामतीच्या मतदारांना हे विधान आवडलेलं नव्हतं. दुसरीकडे भाजप लोकसभेची निवडणूक Narendra Modi विरुद्ध राहुल गांधी या नरेटिव्हवर सेट करत असताना दुसरीकडे मात्र चंद्रकांत पाटील यांच्या या विधानामुळे बारामतीतील निवडणूक मात्र मोदी विरुद्ध पवार अशी होऊन बसली आणि त्याचा फटका बारामतीत बसू शकतो. त्यानंतरचा मुद्दा येतो तो म्हणजे कमी झालेलं मतदान. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये 2019 पेक्षा 2% कमी मतदान झाले. विधानसभा मतदारसंघाने जर मतदानाची टक्केवारी बघितली तर बारामतीमध्ये 69.48%, इंदापूरमध्ये 67.12%, दौंडमध्ये 60.29%, भोरमध्ये 60.11% आणि पुरंदरमध्ये 53.96%, तर खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये 51.55% मतदान झाले. पुरंदरमध्ये कमी झालेलं मतदान हे शिवतारे गटाची नाराजी अजूनही असल्याचं स्पष्ट दाखवून देते. तर दुसरीकडे भोरमध्ये संग्राम थोपटे यांनी लावलेली ताकद, त्यामुळे वाढलेलं मतदान, या दोन्ही गोष्टी अजित पवारांचं टेन्शन वाढलेलं आहे. Narendra Modi यांनी शरद पवारांवर टीका करताना एका प्रचार सभेत नाव न घेता भटकती आत्मा असा उल्लेख केला.
भटकती आत्मा हा मोदींनी मारलेला टोमणा शरद पवारांसाठी होता आणि याचे तीव्र पडसाद बारामती लोकसभा मतदारसंघात उमटले. याआधीही अजित पवारांनी देखील पवारांच्या वयाचा उल्लेख करताना त्यांनी रिटायरमेंट घ्यावी अशी टीका केली होती. तेव्हा देखील ती टीका अजित पवारांच्या अंगलट आली होती. त्यानंतर मोदींनी केलेल्या टीकेमुळे अजित पवार सुद्धा नाराज असल्याची चर्चा आहे. खडकवासला हा मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला मानला जात होता. 2014ला खडकवासला मतदारसंघातून महादेव जानकर यांना जवळपास लाखभराचं लीड मिळालं होतं. 2019ला कांचन कुल यांना खडकवासला मतदारसंघातून 70,000 मताधिक्य मिळालं होतं. त्यामुळे खडकवासला मतदारसंघावर अजित पवार आणि सुनेत्रा पवार यांची भिस्त होती. मात्र या मतदारसंघातून मतदान कमी झाल्यामुळे अजित पवार यांचं टेन्शन वाढले. बारामतीची लोकसभा निवडणूक ही पहिल्यापासून भावनिक मुद्द्यांवर लढवली जात होती. त्यासाठी अजित पवारांविरुद्ध त्यांचे सगळे कुटुंब एकवटलं होतं. अगदी मतदानानंतर देखील सुप्रिया सुळे यांनी अजित पवार यांच्या घरी जाऊन त्यांच्या मातोश्रींची भेट घेतली. या भेटीतून अजित पवार हे किती एकटे पडले ते दाखवण्याचा सुप्रिया सुळे यांचा प्रयत्न होता. शरद पवारांची प्रकृती देखील शेवटच्या दिवशी बिघडल्यामुळे त्यांना सगळे कार्यक्रम हे रद्द करावे लागले. बारामतीत पवारांना मानणारा एक मोठा वर्ग आहे जो फक्त त्यांच्या नावावर मतदान करतो. अजित पवार यांनी बंड केल्यानंतर पुतण्याने काकांना फसवलं असं नरेटिव्ह सेट करण्यामध्ये सुप्रिया सुळे यांचा गट हा बारामतीत तरी बऱ्यापैकी यशस्वी झाल्याचं दिसून येते. या मुद्द्यावर अजित पवारांना शेवटपर्यंत काउंटर करता आलं नाही. त्यामुळे वरचे सगळे मुद्दे लक्षात घेता मतदानानंतर कुठेतरी पुन्हा एकदा सुप्रिया सुळे यांच्या बाजूनं पारडं झुकलंय का असा प्रश्न निर्माण होतोय. आता याचं उत्तर आपल्याला मिळणार आहे ते 4 जूनला. पण या संदर्भात तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा.